उत्तर पश्चिम मुंबई येथून अखेर रवींद्र वायकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडून लोकसभा निवडणुकीत मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून आमदार रवींद्र वायकर यांना उमेदवारी दिली जाण्याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरूच होती. वायकरांच्या उमेदवारीला मित्र पक्षातील काही जणांकडून विरोधही होत होता, पण आता अखेर त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. रवींद्र वायकर eknath shinde यांच्यासोबत जाणारे ठाकरे गटाचे शेवटचे आमदार आहेत. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. रवींद्र वायकर हे महिन्याभरापूर्वीच शिंदे गटात सामील झाले होते. uddhav thackeray गटात असताना त्यांच्यावर अनेक आरोप झाले होते, ज्यामुळे त्यांची ईडीची चौकशी सुद्धा सुरू होती. अशातच रवींद्र वायकरांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. uddhav thackeray यांचे प्रचंड विश्वासू अशी वायकरांची ओळख होती. उद्धव ठाकरेंना ते शेवटपर्यंत सोडणार नाही अशी चर्चा देखील सुरू होती. मात्र त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते एकनाथ शिंदेसोबत आले. ज्यावेळी उत्तर पश्चिम मतदारसंघाची चर्चा होत होती, जो त्यांचा विधानसभेचा मतदारसंघ आहे जिथून ते निवडूनही येतात, या मतदारसंघातून उमेदवारी देण्याची वेळ आली तेव्हा रवींद्र वायकरांचे नाव सतत पुढे येत होते आणि आता अखेर आज त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेले आहे. गजानन कीर्तीकर यांनी ठाकरेंची साथ सोडल्यानंतर अमोल कीर्तीकर यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. अमोल कीर्तीकर यांना ठाकरेंकडून उमेदवारी जाहीर झाली देखील. आता एकीकडे उद्धव ठाकरेंची साथ न सोडलेले अमोल कीर्तीकर, तर दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचे विश्वासू अशी जुनी ओळख असलेल्या रवींद्र वायकर अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.